शुभविवाह या मालिकेच्या 25 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली या ज्या गोष्टीची आपण सगळे वाट पाहत होतो ती गोष्ट झालेली आहे. यशपालने या सगळ्यामध्ये रागिणी आपला जीव घेते हे समजल्यावरती शेवटच्या क्षणी दोन सत्यांचा उलगडा भूमीसमोर केलाय, अभि आणि बाळाचं सत्य. ज्या वेळेला यशपालला कळलंय की आपला शेवटचा क्षण जवळ आलाय तेव्हा अभि आणि बाळ यांच्या सत्याचं हळदीने आपल्या बोटाने सत्य लिहित इकडे भूमीच्या समोर आलेला आहे. भूमीला अभि आणि बाळ या दोघांचं सत्य समोर येताच रागिणीची आता कशी वाट लागणार पाहूया. इकडे आकाश आणि भूमी ज्या वेळेला देवाच्या इथे आई योगेश्वरीच्या इथे आता हात जोडून उभे असतात आणि त्याच वेळेला इकडे ज्या वेळेला डोळे उघडतात तेव्हा यशपालला ते बाजूला बघतात. यशपाल बाजूला उभा असतो आणि तो सांगायला लागतो, आकाश आणि भूमी, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावेळेला तिकडे रागिणी येते आणि काय तुम्ही इकडे, यशपाल तू इकडे काय करतोयस? यावरती यशपाल म्हणतो, काही नाही, तिन्ही सांज झालेली आहे म्हणून म्हटलं देवासमोर जरा हात जोडावे म्हणून मी इकडे आलो होतो. रागिणी म्हणते, हो मी पण त्याच कारणासाठी इकडे आले होते, देवासमोर हात जोडण्यासाठी. असं म्हणत नालायक रागिणी या सगळ्यामध्ये आता यशपाल नक्कीच इकडे हे सत्य सांगायला आलाय म्हणून ती सुद्धा तिकडे अडून बसते, जेणेकरून यशपालने काहीही सत्य आकाश आणि भूमी या दोघांना सांगू नये. आणि त्यानंतर मग आता इकडे रागिणी सांगायला लागते, काय रे आकाश, काय झालं, तुम्ही गेला होतात ना आता इकडे गीतांजली वेद पाठककडे, मला आई बोलली की त्यांनी तुमचं काहीच ऐकलं नाही. तू काळजी करू नकोस आकाश, जर का या सगळ्यामध्ये तुला आता एखादा चांगला वकील हवा असेल तर तू मला सांगू शकतोस की मला वकील हवाय म्हणून, मग मी तुझ्यासाठी चांगला वकील बघेन. यावरती आकाश म्हणतो, नाही आत्या, खरंच त्याची काही गरज नाहीये, बघूया काय होतंय ते. यावरती आता इकडे नालायक रागिणी मुद्दामच नाटक करत इकडे आता देवी आईच्या समोर येते आणि देवी आई, अगं कसली परीक्षा बघती आहेस माझ्या मुलांची, त्यांनी तुझं काय केलंय, इतकी तुझी भक्तिभावाने सेवा करतात आणि या सगळ्यामध्ये आता भक्तिभावाने सेवा करत असणाऱ्या माझ्या भूमी आणि आकाश या दोघांना तू आता किती त्रास देणार आहेस. हे बघ, आता तुला हा त्रास संपवावाच लागेल, काहीही झालं तरी सुद्धा हा त्रास संपल्याशिवाय आता ह्या गोष्टी नीट होणार नाहीत आणि हा त्रास तू जर का संपवला नाहीस तर मी या सगळ्यामध्ये निर्जळा व्रत करणार आहे. असं म्हणत इकडे आता रागिणीची कारस्थानं नाटकं म्हणा संपता संपतच नसतात, तिला या सगळ्यामध्ये आता कारस्थानांची सवयच लागलेली असते. आता मी स्वतःला आत्मक्लेश करून घेणार आहे असं म्हणत तिने आता मी एकच वेळ जेवणार, एक वेळ जेवणार नाही, जोपर्यंत आमची क्षितिजा या घरात येत नाहीये तोपर्यंत मी फक्त एकच वेळ जेवणार असं म्हणत ती आता आई योगेश्वरीच्या समोर नाटक, हो नाटकच करत असते. आणि त्यावरती रागिणी आणि यशपाल हे दोघं जण बाजूला उभे असताना भूमी विचार करते, यशपालला मला काहीतरी सांगायचं होतं पण मध्येच रागिणी आत्या टपकल्यामुळे हे सगळं झालेलं आहे आणि किती नाटक करतायत या. तेव्हा यशपाल सुद्धा विचार करत असतो, किती नाटकी बाई आहे, स्वतः सगळी कारस्थानं करायची, स्वतःला मुलाला मारण्यापर्यंत हिची मजल गेली आणि आज आता इकडे येऊन नाटक करते आहे आत्मक्लेशाचं. यावरती आकाश म्हणतो, आत्या आत्या हे सगळं अजिबात चालणार नाहीये, तुला बीपीचा त्रास आहे, तुला शुगरचा त्रास आहे, असं सगळं असताना तू जर का असं काही केलंस डाएट वगैरे तर तुला किती त्रास होईल कळतंय का? रागिणी म्हणते, काय व्हायचं ते होऊ दे, आता ह्या जीवाला जो त्रास व्हायचा तो होऊ दे, पण आता मी काही गप्प बसणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी हा उपवास करणार म्हणजे करणार आणि काहीही झालं तरी सुद्धा देवाला माझ्यापुढे झुकावं लागणार, आपल्या क्षितिजाला आपल्याकडे आणावंच लागणार आहे. असं म्हणत मग मात्र रागिणी या सगळ्यामध्ये आता देवाची नाटकं करत भक्ती करत असते. मग आकाश आणि भूमी निघून गेल्यावरती रागिणी इकडे यशपालकडे येते आणि यशपालला सांगायला लागते, काय रे इथे सहज नव्हता ना आलास तू, इथे भूमी आणि आकाशला काही गोष्टी सांगायला आला होतास ना, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या विरोधात गेलास ना तर गाठ माझ्याशी आहे. आता इकडे यशपाल विचार करतो, नाही नाही या बाईच्या विरोधात तर जायलाच पाहिजे, म्हणजे आता ही जे काही करते ना ते जोपर्यंत आकाश आणि भूमी यांच्यापर्यंत मी पोहोचवत नाहीये ना तोपर्यंत तर मी आता गप्प बसणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये या बाईला धडा तर शिकवायलाच पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता इकडे रागिणी विचार करते की ह्याला मी संपवणार आणि यशपाल विचार करतो काहीही झालं तरी सुद्धा ह्या बाईचं भिंग फोडणार. तोपर्यंत आकाश घरी येतो, पूर्णपणे हतबल झालेला असतो आणि त्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, आकाश तुला असं नाही का वाटलं की यशपाल काका आपल्याला काही सांगण्याचा प्रयत्न करत होते पण रागिणी आत्या तिकडे आल्यामुळे ते आता एकदम गप्प बसले. यावरती आकाश म्हणतो, काय सांगणार ते, काय सांगणार आहेत आपल्याला? असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, नाही नाही काहीतरी आहे जे ते आपल्याला सांगू इच्छित होते पण या सगळ्यामध्ये ते आता आपल्याला सांगू शकले नाही. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता अजूनही भूमीला वाटतच असतं की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये इकडे यशपाल आपल्याला काहीतरी सांगू इच्छित होता इतकं मात्र नक्की. त्याच वेळेला आकाश मात्र आता हतबल होतो आणि तो आता छोट्या बाळाच्या फोटोकडे येतो. खरं तर आज तुला भेटण्याची आम्हाला खूप इच्छा होती पण काय करणार, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आम्ही काहीच करू शकलो नाही, म्हणजे तुला भेटू पण शकलो नाही. सगळे आशेचे किरण संपताना मला दिसत आहेत, पण या सगळ्यामध्ये मी मात्र काही हरणार नाहीये, आशेचा किरण सोडणार नाहीये.
कारण कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती आणि त्याच कारणासाठी आम्ही आमचे प्रयत्न सुरू करणार तुला आमच्याकडे आणण्याचे आणि एक दिवस असा येईल ना की नक्कीच तुला आम्ही आमच्याकडे आणू शकू. असं म्हणत भूमीसुद्धा हो बाळा तू काळजी करू नकोस, आई बाबा प्रयत्न करतायत आणि प्रयत्न त्यांच्या यशच येत नाहीये, कितीही प्रयत्न केले तरी त्याला यश येत नाहीये, पण काहीही झालं तरी सुद्धा आम्ही काही आमचे प्रयत्न थांबवणार नाही आणि आम्ही आमचे प्रयत्न चालूच ठेवू. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता इकडे बोलत असते आणि आता भूमी प्रार्थना सुद्धा करत असते. दोघं जण आता त्या फोटोकडे पाहत असतात, रडत असतात. तोपर्यंत आपल्याला इकडचा सीन दाखवला जातो ज्या वेळेला नर्स प्रीती नर्स आणि तिचा नवरा हे रागिणी आणि त्या माणसांपासून लपत छपत, सत्यापासून लपत छपत आता एका रूममध्ये आलेले असतात. ज्या वेळेला ते रूममध्ये येतात आणि त्याच वेळेला दोघं जण दार लावून बसतात आणि प्रीती नर्स सांगायला लागते, आपल्याकडे हे अशी आपल्यावरती ही अशी वेळ येईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगतो, नाही आपल्यावरती खरंच खूप वाईट वेळ आलेली आहे. यावरती मग आता ती सांगते, आपण पोलिसांची मदत करूया ना, पोलिसांची भेट घेऊया ना. यावरती मग आता सांगायला लागतो तो, आता कसं पोलीस आपल्यावरती विश्वास ठेवतील, तूच सांग ना. आपण पोलिसांना खरं तर मदत करणार होतो, त्यांना टिप दिल्या होतो आणि या सगळ्यामध्ये रागिणीचं भांडं फोडणार होतं, अशी आपण त्यांना या सगळ्यामध्ये आता हे केली होती, म्हणजे कमिटमेंट केली होती, पण आपण तिकडून पळून आल्यामुळे मग मात्र पोलीस आपल्यावरती कसा काय विश्वास ठेवतील. पोलीस या सगळ्यामध्ये आता आपल्यावरती विश्वासच ठेवणार नाहीत ना, कारण आपण आपली कमिटमेंट मोडलेली आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्याकडे काहीच पर्याय नाहीये. मुळातच आता आपल्याला जर कोणी वाचवू शकत असेल तर ती एकमेव भूमी आहे जी आपल्याला वाचवू शकेल. असं म्हटल्यावरती मग आता प्रीतीनच म्हणते, पण भूमी कशी काय आपल्याला वाचवणार? यावरती तो म्हणतो, तेच ना, जर का आपले मोबाईल आपल्याकडे असते ना तर कदाचित या सगळ्यामध्ये आता इकडे ती आपल्याला वाचवू शकली असती. आपण तिच्यापर्यंत फोन केला असता, तिला या सगळ्यामध्ये आता फोन करून आपण सांगितलं असतं की नक्की काय घडलंय ते, किंवा तिची आपण मदत केली घेतली असती, काहीतरी नक्कीच आपण करू शकलो असतो की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये आता इकडे तिची मदत आपल्याला घेता आली असती आणि तिने आपल्याला वाचवलं असतं. पण त्याच वेळेला मग आता इकडे नर्स प्रीती सांगायला लागते, एक काम करूया का, आपण ना बाहेर पडूया, इथून बाहेर पडू आणि बाहेर पडून कोणाला तरी गाठू, रँडमली कोणाला तरी गाठू, त्यांचा मोबाईल घेऊ, त्यांच्या मोबाईलवरून कॉल करू आणि भूमीपर्यंत पोहोचूया. यावरती तो म्हणतो, हो पण भूमीचा नंबर कुठे आहे आपल्याकडे, भूमीचा नंबर आपल्या मोबाईलमध्ये आहे ना. यावरती मग आता प्रीती नर्स सांगायला लागते, नाही नाही, मला ना ज्या वेळेला भूमीचा नंबर भेटला ना त्यावेळेला का कुणास ठाऊक पण तो नंबर तोंडपाठ करून ठेवलेला आहे भूमीचा नंबर माझ्याकडे तोंडपाठ आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे तो माणूस म्हणतो, म्हणजेच तिचा नवरा म्हणतो, ठीक आहे मग चल आपण बाहेर पडूया, इथे कोणीतरी आपल्याला नक्कीच मदत करेल, आपल्याला नक्कीच फोन दिला जाईल. असं म्हणत मग दोघं जण फोन मिळवण्यासाठी आता तिकडून बाहेर पडतात, जेणेकरून कोणता तरी फोन मिळेल आणि फोन मिळाल्यावरती मग आता आपल्याला भूमीशी बोलता येईल. इकडे तोपर्यंत सगळे आता महाजन कुटुंब डायनिंग टेबलवरती बसलेलं असतं. ज्या वेळेला सगळं कुटुंब डायनिंग टेबलवरती बसतं आणि त्याच वेळेला इकडे आता आजी सांगत असते, रागिणी अगं तुला त्रास होईल, तू का या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेते आहेस, थोडंसं खाऊन घे बरं. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, नाही काहीही झालं ना तरी सुद्धा हे निर्जळा व्रत काही मी आता तोडणार नाहीये, काहीही झालं तरी मी हे व्रत पूर्ण करणार. तोपर्यंत इकडे आता प्रीती नर्स आणि तिचा नवरा एका माणसाला गाठतात आणि ओ दादा आमचा ना मोबाईल हरवलेला आहे, तुम्ही प्लीज एक कॉल करण्यासाठी आम्हाला मोबाईल द्याल का असं म्हणायला लागतात. यावरती तो म्हणतो, कोण आहात तुम्ही? यावर ते म्हणतात, अहो ते महत्त्वाचं नाहीये, पण आम्ही सध्या अडचणीमध्ये आहोत, खूप अडचणीत आहोत आणि आम्हाला या सगळ्यामध्ये तुमच्या मदतीची खरंच गरज आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही आमची प्लीज मदत करा, फक्त आणि फक्त आम्हाला एक एक कॉल करायला द्या, बस एक कॉल करायला दिलात ना की आमचं काम झालं. असं म्हटल्यावरती मग आता त्याला दया येते आणि तो म्हणतो, ठीक आहे तुम्हाला एक कॉल करायचा आहे तर हा कॉल करून घ्या. असं म्हणत तो आता मोबाईल देतो. मोबाईल दिल्यावरती मग आता प्रीती नर्स इकडे मोबाईल डायल करते. तर आता भूमी जेवायला बसलेली असते. रागिणी सांगत असते की मी फक्त आकाश मला म्हटला म्हणून मी तुमच्या सगळ्यांसोबत बसायला आली आहे, मी काही जेवणार नाही असं म्हणत रागिणी बाजूला बसलेली असते आणि बाकी सगळेजण जेवायला बसलेले असल्यामुळे मग भूमीचा मोबाईलची रिंग वाजल्यावरती आता इकडे भूमी उठणार तर आकाश म्हणतो, थांब भूमी तू जेवतेस ना. रागिणी म्हणते, तू बस मी घेते फोन. असं म्हणत भूमीचा फोन आता रागिणी घेण्यासाठी उठते आणि अननोन नंबर आहे असं म्हणते. अननोन नंबरवरून आलेला कॉल आता रागिणी उचलते आणि मग ती म्हणते हॅलो असं म्हटल्यावर ती इकडे प्रीती नर्सचा नवरा रागिणीचा आवाज ओळखतो. रागिणीचा आवाज ओळखल्यावरती तो आता विचार करतो, अरे बाप रे, म्हणजे आता ह्या रागिणी मॅडमनी फोन उचलला तर जर का रागिणी मॅडमना समजलं की मी आता इकडे फोन करून सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय भूमी मॅडमना, तर माझं काही खरं नाही, उगाचच या सगळ्यामध्ये आता मला त्या अडकवतील, त्यापेक्षा फोन कट केलेला बरा असं म्हणत तो फोन कट करून टाकतो आणि आता रागिणीसोबत काहीच बोलत नाही. त्यावरती रागिणी म्हणते, अननोन नंबरवरून कॉल होता पण कोणी काही बोलत नाहीये, बघ नंतर भूमी तू असं म्हणत ती फोन ठेवते आणि रागिणी विचार करते, भूमीला इतक्या रात्री अननोन नंबरवरून कॉल कुणाचा आला असेल आणि माझा आवाज ऐकल्यावर ती कुणीच का बोललं नाही. मग तिच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते. सेम भूमीचं पण तसंच होतं. भूमीला सुद्धा या सगळ्यामध्ये आता संशयाची पाल तिच्या मनामध्ये चुकचुकत असते की नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता कुणीतरी नक्कीच आपल्याला कॉल केलेला होता आणि ही गोष्ट आता ती विसरत नाहीये की आपण त्या नंबरला पुन्हा कॉल करूया. मग ती किचनमध्ये येते आणि किचनमध्ये आल्यावरती ती आता मानसीला सांगायला लागते, खरं सांगू का मानसी, तर या सगळ्यामध्ये मला कुणी कॉल केलेला ना, हा कॉल मला आता खरंच कुणाचा कॉल आहे हे सगळं सगळं आता जाणून घ्यायला पाहिजे असं म्हणत ती कॉल करते. ज्या वेळेला ती कॉल बॅक करते त्यावेळेला तो माणूस कॉल उचलतो आणि हॅलो मॅडम, यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच भूमी की हॅलो, मला आत्ता या नंबरवरून कॉल आला होता, कुणी कॉल केला होता सांगू शकाल का तुम्ही? यावरती मग मात्र तो म्हणतो म्हणजे एक जोडपं होतं, नवरा बायको होते, खूपच घाबरलेले दिसत होते आणि त्यांनीच तुम्हाला कॉल केला होता. यावरती भूमी म्हणते तुम्ही सांगू शकाल का की या सगळ्यामध्ये त्यांचं आता त्यांचं नाव काय होतं? यावर तो म्हणतो सॉरी मॅडम, खरं तर मी त्यांचं नाव गाव काही विचारलेलं नाहीये, पण ते एक जोडपं होतं आणि खूप घाबरलेलं होतं, धावत पळत गेले निघून ते. भूमीला 100% विश्वास बसतो की या सगळ्यामध्ये आता हे जोडपं म्हणजे दुसरं तिसरं कुणीही नसून हे जोडपं असणार आहे ते म्हणजे इकडे आता प्रीती नर्स आणि नवरा. पण आता त्यांना कॉन्टॅक्ट कोणता कुठे करायचा? मग हुशारीने भूमी आता विचारायला लागते. भूमी विचारायला लागते, तुम्ही मला एक गोष्ट सांगू शकाल का, तुम्ही कोणत्या एरियात आहात, ते तुम्हाला कोणत्या एरियामध्ये भेटले होते? असं म्हटल्यावरती मग आता तो माणूस त्या एरियाचं नाव सांगतो आणि एरियाचं नाव सांगितल्यावरती मग मात्र आता भूमी विचार करते म्हणजे प्रीती नर्स आणि तिचा नवरा या एरियामध्ये आहेत, आता सोपं जाईल शोधायला असं म्हणत मग मात्र प्रीती फोन इकडे भूमी फोन ठेवते. तोपर्यंत मानसी येते, ताई काय झालं? यावरती भूमी सांगते मला असं वाटते की त्या प्रीती नर्सने मला कॉल केला होता, पण रागिणी आत्याचा आवाज ऐकल्यामुळे तिने आता फोन बहुतेक ठेवून दिलेला आहे. तोच रागिणी विचार करत असते, नाही नाही, मला असं वाटतंय की ह्या प्रीती नर्सला पहिलं शोधलं पाहिजे, कारण ही माझ्या कामामधला खूप मोठा अडथळा आहे, ही मला या सगळ्यामध्ये नक्कीच अडकवेल. काय करू काय करू, या प्रीती नर्सचा कसा बँड वाजवू? तोच भूमी विचार करते, काहीही झालं तरी या प्रीती नर्सचा आता इकडे पत्ता मला शोधायलाच पाहिजे. आणि आता या सगळ्यामध्ये ती आता विचार करत असते. तोचपर्यंत इकडे आता आपल्याला सीन दाखवला जातो की इकडे गीतांजली वेदपाठक हा घडलेल्या घटनांचा विचार करतात आणि हुशार वकील गीतांजली वेदपाठक या खूप हुशार असल्यामुळे त्यांना स्वतःलाच कोण खरं कोण खोटं या गोष्टी क्लिअर असतात. त्यामुळे आता इकडे ही भूमी जे काही बोलते ती गोष्ट खरी आहे असं तिला मनापासून वाटत असतं आणि ती विचार करते म्हणजे अमोलीने जे काही सांगितलं असेल ते खरंच खरं असेल का, कारण भूमी जर का खोटी आहे तर या सगळ्यामध्ये ती जे काही घटनाक्रम सांगत होती किंवा आता ती जे काही अगदी कॉन्फिडेंटली बोलत होती, त्यामुळे कुठेतरी मला असं वाटते की ती खरं बोलत होती. पण मला अमोली असं का म्हटली की ती खोटं बोलत होती? नाही नाही, मला अमोलीला फोन करून विचारायलाच पाहिजे नक्की खरं काय आहे ते. मी कधीही केस घेतल्यावरती संभ्रमात पडत नाही, पण या वेळेला मला संभ्रमात पडल्यासारखं होतंय किंवा या वेळेला मला या सगळ्यामध्ये खूप काहीतरी अनप्रेडिक्टेबल वाटतंय. मी एकदा आता इकडे बोलून घेते अमोलीसोबत, असा विचार करत ती आता भूमीचा कॉन्फिडंट चेहरा आपल्या नजरेत समोर आणते आणि काहीतरी या सगळ्यामध्ये गडबड आहे हे मात्र तिला चांगलंच समजतं. मग आपला जो काही संशय आहे त्याचा बरोबर आता पुष्टी करण्यासाठी ती रात्री अमोलीला कॉल करते. अमोलीला कॉल करून ती आता सांगते, हॅलो अमोली मॅडम, तुम्ही मला जे काही सांगितलं ते सत्य आहे ना? तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही आहे ना? यावरती अमोली आता विचार करते, म्हणजे अमोलीच्या दृष्टीने तिने जे आत्तापर्यंत सांगितलं ते सत्य असतं. फक्त एकच गोष्ट तिला माहिती असते की भूमी दुपटं घेऊन तिच्याकडे गेलेली असताना इकडे आता पौर्णिमाने दुपटं बदलून पैसे ठेवलेत. यावरती अमोली मनातल्या विचार करते, बाकीचं सत्य आहे पण ह्या पौर्णिमाने हे सगळं केलंय याच्यामुळे आता इकडे गीतांजली वेदपाठक चिडतील की काय? मग ती म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला जे काही सांगितलंय ते सगळं सत्य आहे, तुम्ही असं का विचारताय? यावरती आता इकडे सांगायला लागते गीतांजली, ज्या क्षणी मला समजेल ना की तुम्ही हे सगळं खोटं केलंय, मी केस घ्यावी म्हणून मला खोटं सांगितले, त्या क्षणी मी ही केस सोडेन हे तुम्हाला सांगण्यासाठी मी कॉल केलाय, असं म्हणत गीतांजली फोन ठेवते. अमोली इकडे गडबडते, या पौर्णिमाच्या मुळे काही गडबड तर होणार नाहीये ना, असा विचार करते. दुसऱ्या दिवशी यशपाल विचार करतो, काहीही झालं तरी आज मी भूमीला सगळं सत्य सांगणार, म्हणून तो येतो. त्यावेळेला रागिणीने एक खिळा टोचून ठेवलेला असतो, जेणेकरून यशपालला हार्ट अटॅक येईल असं औषध त्याला लावलेलं असतं आणि तसंच घडतं. यशपालला अटॅक येतो, पण तो येत भूमीच्या इकडे आडवा पडतो. आडवा पडल्यावरती तो आता भूमीला सगळं सत्य सांगतो आणि तो भूमीला सांगायला लागणार तितक्यात त्याचा श्वास घुसमटतो. मग तो आता हळदीने अभि आणि बाळ हे असं लिहून ठेवतो. भूमी म्हणते, अभि आणि बाळ काय आहे? आता या दोन शब्दावरून भूमीचा क्लू क्लिअर होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.